नमस्कार मित्रांनो, राजन समोर आला चक्क आता त्याच्या मुलीचा खरा चेहरा. तर स्केच आर्टिस्टने सांगितलं राजनला सगळं काही कामिनीचं आणि रागिणीचं सत्य. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की स्केच आर्टिस्टला सगळं काही कामिनीचं सत्य समजलेलं असतं. त्याच्यानंतर तो पूर्णपणे विचार करतो की आता आपल्याला खूप मास्टर माइंड प्लॅनिंग बनवलं पाहिजे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की काही जरी झालं तरी ही रागिणी आणि कामिनी कधी देखील स्केच आर्टिस्टला माहीत असतं की आपल्याला येतील आणि आपल्याला पण मारायला मागे पुढे पाहणार नाही. त्याच्यामुळे तो भयंकर असा प्लॅनिंग बनवतो. त्याला कळतं की आपल्याकडे फक्त आता एकच रस्ता आहे, ते म्हणजे राजन सर. कारण की राजन सरांना जर त्यांच्या मुलीचं स्केच दिलं तर त्याच्यानंतर त्यांना त्यांची मुलगी शोधणं खूप योग्य राहील. पण त्याला माहीत असतं की त्याच्या अगोदर त्याच्या आजूबाजूला ही कामिनी कुठे ना कुठे असणारच आहे. आणि तुम्ही पाहिलंच ज्या प्रकारे ती हॉस्पिटलमध्ये पण आपल्या आदितीला तिने पूर्णपणे मारण्याचा प्रयत्न केला होता. पण आदितीला पूर्णपणे खात्री असते की ती स्केच जे तिने पाहिलेलं असतं ती कंबळी, म्हणजेच आता तिची आणि कंबळीची चांगलीच भेट झालेली असते. पण आता कंबळीला देखील कळतं की हा सगळा कोणी ना कोणी डाव आणि सापळा रचलेला आहे. तर आता मकर संक्रांतीच्या कार्यक्रमामुळे कंबळी ठरवते की आपण मराठी शाळेमध्ये जायचं आणि त्या ठिकाणी आपण तिळगुळ वाटपीचा कार्यक्रम करायचा. पण त्यामध्ये आता ऋषी सर देखील कंबळीसोबत तयार असतात. पण आता पुढे जी गोष्ट घडणार आहे ती खूप भयंकर आहे, कारण की बिचाऱ्या कंबळीला स्वप्नात देखील वाटलं नसेल की पुढे जाऊन तिला हे सगळं काय पाहावं लागेल. कारण की आता कित्येक मराठी शाळा बंद करण्यात येत आहेत, त्याच्यामुळे कंबळीसोबत आता आपले ऋषी सर देखील असतात तो लढा लढण्यासाठी. तर आता मराठी शाळा बंद केल्या याच्यामुळे त्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल की सिद्धू, भावना सगळेजण त्या शाळा चालू करण्यासाठी लढा द्यायला येतात. पण त्याच्यात घडती भयानक गोष्ट मित्रांनो, कारण की स्केच आर्टिस्टला माहीत असतं की काही जरी झालं तरी मला हे स्केच सुखरूपरित्या राजन सरांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्याच्यासाठी तो खूप असा मास्टर माइंड प्लॅनिंग बनवतो, कारण की त्याला कळतं की रागिनी आणि कामिनी माझ्याकडे कधी जरी आल्या तरी ते मला पैशाची ऑफर करतील. त्यावेळेस मात्र सेम घडतं तसंच, कारण की कामिनी पूर्णपणे स्केच आर्टिस्टवरती लक्ष ठेवून असते. ती म्हणते की जर त्याने ते सगळं काही स्केच राजनच्या हातात पोहोचवलं तर आपला खेळ तिथेच संपला, कारण की राजन त्याच्यानंतर त्याच्या मुलीला शोधेल आणि सगळा काही डाव तिथेच फसून जाईल. पण आता तुम्हाला माहिती आहे का, आता हॉस्पिटलमध्ये आदिती आता शुद्धीवरती आलेली असते आणि तिला माहीत असतं की स्केच आर्टिस्टने जे काही स्केच आपल्याला दाखवलं होतं ती कमळी म्हणजे माझी मैत्रीण आहे. आता हे सगळं सत्य त्यांना सांगितलं पाहिजे. पण त्यावेळेस मात्र तिच्या डोक्याला एवढा जबरदस्त मार लागलेला असतो ना की तिला ॲक्च्युली कळत नसतं की काय करावं. आणि दुसरीकडे डॉक्टरांनी देखील सांगितलेलं असतं की तिला तू आराम कर, कारण की तुला जर जास्त स्ट्रेस झाला तर तू कोमात देखील जाऊ शकते. तर आता तुम्ही पुढे पाहताल की स्केच आर्टिस्ट ठरवतो की आता राजन सरांना आपल्याकडे बोलून घेऊया. पण तुम्ही पाहिलंच ह्या रागिणीनं राजन सरांचा नंबर देखील ब्लॉक केलेला असतो, कारण की जेणेकरून स्केच आर्टिस्टचा कॉल राजन सरांना आला नाही पाहिजे. तर पूर्ण आजी बिचारी खूप टेन्शनमध्ये असते, कारण की तिला वाटत असतं की तिची मोठी नात कशी दिसत असेल आणि स्केच आर्टिस्टने जर तिचं स्केच बनवलं आहे आणि तिचं स्केच दुसरीकडे गेलं आहे म्हणजे तिकडून जर काही अदलाबदल होऊन आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी आपल्याला लवकरात लवकर त्या स्केच आर्टिस्टकडे गेलं पाहिजे. तर आता तुम्ही पुढे पाहताल की ऋषी सरांच्या मदतीला चक्क आता आपला सिद्धू आलेला असतो, कारण की ऋषी सरांना तुम्हाला माहितीच आहे की ज्या काही मराठी शाळा आता बंद केलेल्या असतात त्या परत चालू करण्यासाठी ऋषी सर आणि सोबतच आपला सिद्धू दोघेजण मिळून लढतात आणि म्हणतात की ह्या मराठी शाळा कशा बंद होत्या त्या आपण बघूयाच.
तर त्यावेळेस मात्र आता त्याच ठिकाणी मात्र त्या शाळेचा विषय असतो, त्याच्यामुळे पूर्णाजी देखील आपली त्याच ठिकाणी जाते आणि पूर्णाजीवरती देखील त्या लोकांनी शाळा बंद केलेल्या असतात, ते आता पूर्णाजीला देखील मारायला मागे पुढे बघत नसतात. पण त्याच वेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे की आपली सगळ्यात शूरवीर म्हणजेच लक्ष्मी देखील त्या ठिकाणी पोहोचते, कारण की आता विषय असतो तो मराठी शाळेंचा आणि त्याच ठिकाणी सगळेजण एकत्र आल्यामुळे आता आपल्या मराठी शाळा ज्या काही बंद झालेल्या असतात त्या परत चालू करायच्या असतात. तर दुसरीकडे आपली कमळी आणि सोबतच सिद्धू, भावना सगळेजण असतात. तर सगळे आता आनंदामध्ये तिळगुळाचा कार्यक्रम देखील सेलिब्रेट करतात, कारण की तुम्हाला माहितीच आहे की आता मकर संक्रांत आली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम करणं साहजिकच आहे. तर दुसरीकडे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की म्हणजे कमळे आणि निंगीला एकच गोष्टीची काळजी असते, ती म्हणजे त्यांची मैत्रीण आत्ताच नुकती झालेली आपली अदिती. कारण की अदितीची जी काही तब्येत कशी आहे याची विचारपूस करण्यासाठी कमळे आणि निंगी परत हॉस्पिटलमध्ये जातात. पण त्या ठिकाणी राखणदार म्हणून तुम्हाला माहीत आहे दुसरं तिसरं कोणी नसतं, ही कामिनी स्वतः असते. कारण की कामिनीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की ही जर राजनची मोठी मुलगी नाही आहे तर मग ही नेमकी आहे तरी कोण, आणि मग ह्याच्याकडे जर स्केच नाही आहे तर मग हे खरं स्केच कोणाकडे आहे, आणि स्केच आर्टिस्टकडे जे काही स्केच आहे ते स्केच जर राजनच्या मोठ्या मुलीचं असेल तर ती मुलगी कोण आहे हे मला शोधलं पाहिजे. तर दुसरीकडे स्केच आर्टिस्टने ते स्केच आता लपवून ठेवलेलं असतं, कारण की त्याला माहीत असतं की त्या अदितीला माहीत आहे की ही खरी मुलगी कोण आहे आणि ती ह्याच कॉलेजमध्ये शिकते, त्याच्यामुळे खूप सोपं आहे की तिला ओळखण्यासाठी. त्याच्यामुळे अदितीला शुद्धीवरती येणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यामुळे राजन सरांना देखील मदत होईल. तर हे सगळं स्केच आर्टिस्टचं म्हणणं असतं. पण त्याच्या अगोदरच रागिनी ह्या अनिकाच्या मदतीने आता सगळ्यात अगोदर कॉलेजमधल्या सगळ्या मुलींची लिस्ट घेते आणि तिला सापडतं सगळ्यात भयानक सत्य, कारण की ती म्हणते की रागिनी, कामिनी ह्या तिघीजणी बसून हा विचार करत असतात, कारण की त्यांचा प्लॅनिंग हाच चाललेला असतो की राजनची मुलगी नेमकी असेल कोण, कारण की ह्या कॉलेजमध्ये ती मुलगी आहे हे तर कन्फर्म झालं आहे, पण ती आहे कोण हे कसं कळणार आपल्याला. आणि त्यावेळेस मात्र ते विचार करताना म्हणतात की हे निंगी तर अजिबात नसेल आणि ही कमळीचा तर काही संबंधच नाही, कारण की कमळी ह्या घरामध्ये 50 काय हजार वेळा येऊन गेली, त्याच्यामुळे तिचा पण विषय सोडा, मग नेमकी असेल तरी कोण. कारण की त्यांचा विचार हाच असतो की जर राजनची मोठी मुलगी जी आहे ती जर सापडली तर तिला आपण अगोदरच मारून टाकायचं, कारण की तिचं खरं काय सत्य आहे ते घरापर्यंत कळलं नाही पाहिजे आणि नंतर त्या सगळ्या काही प्रॉपर्टीचे वारसदार म्हणून अनिकाला एकटीला सगळं काय द्यायचं, असा हा सगळा काय त्यांचा प्लॅनिंग असतो. पण आता त्याच्या अगोदर भयानक गोष्ट ही घडते की स्केच आर्टिस्टवरती आता हल्ला करायचं ठरवते म्हणजेच ही कामिनी, कारण की कामिनीला वाटतं की जर स्केच आर्टिस्टने ते स्केच जर आता राजनपर्यंत पोहोचवलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण की राजनला त्याची मुलगी सापडेल आणि एकदा का मुलगी सापडली की राजन आणि ही म्हातारी आपल्याला काही ह्या घरात राहून देणार नाही सुखानं, कारण की त्याच्यानंतर त्यांची ती मुलगी येईल, परत राजनची ती बायको जर जिवंत असेल तर ती येईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला रस्त्यावरती भिका मागायला लागतील. त्याच्यामुळे ही कामिनी ठरवते की काय जरी झालं तरी सगळी प्रॉपर्टी माझ्या अनिकाकडे कशी जाईल, मी याची पूर्णपणे तयारी करून ठेवेल, जेणेकरून आता आपल्याकडे दुसरा ऑप्शन उरलेला नाही आहे. त्याच्यामुळे आता ह्या सगळ्याजणी स्केच आर्टिस्टला मारण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण तुम्हाला माहितीच आहे की आपल्या आदितीने ऑलरेडीच ते स्केच पाहिलेलं असतं आणि तिला माहिती आहे की ती मुलगी कमळी आहे, त्याच्यामुळे तिचं सगळं काही सत्य आता ती ठरवते की स्केच आर्टिस्टला जाऊन सांगायचं आणि त्यांना ती मुलगी देखील दाखवायची आणि कमळीला देखील ती सांगण्याचा तोच प्रयत्न करत असते की तुझं स्केच स्केच आर्टिस्टकडे आहे आणि तुला कोणतरी शोधतंय. पण आता हे सगळं काही शक्य नसतं, कारण की तुम्ही पाहिलं की आपल्या आदितीला नीट बोलताच येत नसतं, कारण की तिला डोक्याला एवढा मार लागलेला असतो की तिला नीट बोलता येत नाही. तर पुढे आता राजन आणि स्केच आर्टिस्टची भेट होते, पण त्याच्या अगोदरच ही कामिनी त्या ठिकाणी पोचते, कारण की कामिनीने ठरवलेलं असतं की स्केच आर्टिस्टला विकत घ्यायचा. त्यासाठी ती कामिनी वाटेल तेवढेच पैसे स्केच आर्टिस्टला द्यायला तयार असते आणि म्हणत असते की ते स्केच माझ्याकडे दे, कारण की हे स्केच आमच्या घरासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण स्केच आर्टिस्टला समजलेलं असतं की ही बाई खोटं बोलते, कारण की हिने ज्या प्रकारे त्या मुलीसोबत जे काही केलं ते खूप भयानक होतं. त्याच्यामुळे हे स्केच तिच्या बापापर्यंतच पोहोचवणं आपल्यासाठी योग्य राहील. त्याच्यामुळे स्केच आर्टिस्ट म्हणतो की मी हे स्केच तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की हे स्केच जर तुम्हाला भेटलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण की मला माहिती तुम्ही कशा आहात. आणि त्याच ठिकाणी एंट्री होते मात्र आपल्या पूर्णाजीची आणि सोबतच राजनची, आणि ते सगळं काय आता सत्य एकसोबत उघडकीस येतं. आणि ज्यावेळेस मात्र आता राजन सरांना कामिनीचं खरं सत्य समजतं, त्यावेळेस मात्र राजन सर ठरवतात की ह्या कामिनीला तिची लायकी दाखवली पाहिजे, कारण की तिने त्या आदितीला मारण्याचा प्रयत्न केला ना, त्याच्यामुळे हिला हिची खरी लायकी कळालीच पाहिजे. त्यासाठी राजन आता चक्क पोलिसांना बोलवतो आणि म्हणतो की सांग खरं खरं आत्या, तू हे सगळं तूच केलं, तुझ्यामुळे त्या मुलीचा अपघात झाला का तू घडवून आणला. पण आता पुढे भयानक गोष्ट ही घडते की आदिती शुद्धीवरती आल्याच्यानंतर कमळी, ऋषी सर, निंगी हे सगळेजण असतात. मग त्यावेळेस मात्र आदिती सांगते की तुझं स्केच मला स्केच आर्टिस्टने दाखवलं आणि तुला तुझे वडील शोधतात. तर हे कळाल्याच्या नंतर मात्र आता कमळीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की कमळीला विश्वासच बसत नाही की तिला तिचे वडील शोधताय आणि तिचे वडील कोण असतात तुम्हाला देखील चांगलंच माहिती आहे, आपलं राजन सर. तर आता पुढे अशी भयानक गोष्ट बाहेर येणार आहे ना की याचा विचार स्वतः कमळीने देखील नसेल केला, कारण की कमळीला वाटतं की माझे वडील कोण असतील आणि मला ते का शोधत असतील आणि कुठे असतील. आईने तर सांगितलेलं की बाबा जिवंतच नाहीत, तर नेमकं काय भानगड आहे हे कमळीला देखील कळत नसतं, ऋषी सरांना कळत नसतं आणि कोणालाच कळत नसतं. तर दुसरीकडे आता राजनला समजलेलं असतं की त्याची मुलगी आता कमळी आहे आणि त्याच वेळेस मात्र कामिनीला देखील कळतं की राजनची मुलगी कमळी आहे, ह्या स्केच आर्टिस्टने ते स्केच बनवलं आहे. तर त्याच्या आधी कामिनी ठरवते की काही जरी झालं तरी कमळीचा काटा काढला पाहिजे राजन आणि पूर्णाजी तिथे पोहोचण्याच्या अगोदर. तर आता भयानक गोष्ट ही घडते की आता कामिनी आपल्या कमळीला मारते का काय हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर दुसरीकडे आता ऋषी सर देखील असतात की आता ते कामळीला तिचा खरा बाप कोण आहे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणार आहे. तर याबाबत तुमचं मत काय हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढचे संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की लवकरच पुढचा व्हिडिओ येईल. धन्यवाद.